हक्काचे व्यासपीठ गावची खबर न्यूज श्री क्षेत्र महड देवस्थानच्या वतीनं विद्यार्थ्यांना रेनकोट छत्री वाटप विद्यार्थी वर्गाला मदत करताना अतिशय आनंद होत असल्याचं कार्याध्यक्ष मोहिना वैद्य यांचे प्रतिपादन श्री क्षेत्र महड देवस्थानच्या वतीनं विद्यार्थ्यांना गावातील जवळपास साडेचारशे विद्यार्थ्यांना रेनकोट आणि छत्री वाटप शुक्रवार चार जुलै रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले गावातील विद्यार्थ्यांना आवाहन करताच प्रतिसाद नाव नोंदणी केल्याबद्दल देवस्थानच्या कार्याध्यक्ष मोहिना वैद्य यांनी आनंद व्यक्त केलाय महड गावातील विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप आणि छत्री वाटप करतो आपण पहिली ते चौथीच्या मुलांना आणि लहान शिशू मुलांना शिशुवर्गातील मुलांना सुद्धा रेनकोट वाटप करतो आणि पाचवी पासून ते पंधरावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण रेनकोट छत्री वाटप करतो आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपण प्रत्येक वर्षी सगळ्यांना आपण आवाहन करतो की बाबा सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑफिसमध्ये नाव नोंदणी करून जावी तर ह्या नाव नोंदणी जवळजवळ छत्र्यांशी दोनशे ते अडीचशेच्या च्या दरम्यान होती आणि रेनकोट देखील दोनशे एवढा आकडा होता तर आम्हाला आनंद वाटतोय की संस्थेतर्फे आम्हाला हे कार्य करता येत आहे आणि श्रीवरची चरणी प्रार्थना करते की आम्हाला असेच प्रत्येक वर्षी कायम सतत श्री गणपती बाप्पाच्या कृपेने असे सामाजिक कार्य करता येऊ दे आणि ह्यामध्ये आम्हाला कायम सर्व ग्रामस्थांचा कायम सपोर्ट असतो सर्व प्रशासनाचा मध्ये पोलीस अधिकारी असो शा प्रशासकीय अधिकारी असो सगळ्यांचा कायम सपोर्ट असतो आणि प

याप्रसंगी खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोषणा मोडवे उपनगराध्यक्ष संतोष जंगम माजी नगराध्यक्षा विद्यमान नगरसेविका शिवाजी जंगम खालापूर पोलीस ठाण्यातील उप पोलीस निरीक्षक अशोक जगताप श्यामल पाटील नगरसेविका श्वेता गुरव श्रीक्षेत्र महड देवस्थानचे अध्यक्ष मोहिनीताई वैद्य विश्वस्त ऍडव्होकेट विवेक पेटे सिद्धार्थ जोशी किरण काशीकर बडगुजर उपस्थित होते